संताजी धनाजींनी औरंगजेबाच्या छावणीवर एकदा हल्ला केल्यानंतर औरंगजेबानं मराठ्यांचा रोष पाहिला होता. पुढे महाराणी ताराबाईंच्या काळात तर मराठ्यांनी बादशाच्या छावणीवर अनेकदा हल्ले केले. मान नदीवर असणाऱ्या सांगोला तालुक्यातल्या खवासपूरला औरंगजेबानं छावणी केलेली. मान नदी तशी नेहमी कोरडीच असते, त्यामुळे अख्खी छावणी नदी पात्रातच होती. एक ऑक्टोबर सतराशेच्या रात्री नदीच्या वरच्या भागात जोराचा पाऊस पडला आणि नदी अचानक वाहू लागली. बघता बघता बादशाची छावणी पाण्यावर तरंगू लागली. यावेळी औरंगजेब शौचालयात बसलेला होता. सगळीकडे गोंधळ उडालेला पाहून त्याला वाटलं मराठेच आले. तो पळायला गेला आणि पडला. त्यानंतर त्याचा एक पाय कायमचा लंगडा झाला. लोक त्याला लंगडताना पाहून हसत आणि म्हणत, आता हा तैमूर लंगाचा वंशज शोभतोय. अशी होती मराठ्यांची दहशत. ही गोष्ट त्याच्याच दरबारी असणाऱ्या खाफी खानानं लिहून ठेवली आहे. महाराणी ताराबाईंच्या काळातील मराठ्यांचा आक्रमक इतिहास वाचायचा असेल तर मी लिहिलेले हे ई बुक जरूर वाचा. लिंक कॉमेंटमध्ये देतोय.